Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
जुवार्डी तालुका भडगाव जुवार्डी येथील आडळसे रोडवरील शेतकरी राजेंद्र शिवाजी पाटील यांच्या शेतात कामाला गेलेल्या महिलेवर दुपारी दोन वाजण्याच्या सुमारास बिबट्याचा हल्ला केला. इंदुबाई भालेराव पाटील इतर महिला मिरचीच्या शेतात मिरची तोडणी करत होत्या. त्यांच्यासमोर इंदुबाई पाटील यांच्यावर अचानक बिबट्याने हल्ला केला. त्यात इंदुबाई या जखमी झाल्या आहेत. इतर महिलांनी आरडाओरडा केल्याने बिबट्याने धूम ठोकले. त्यामुळे थोडक्यात महिलेचा जीव वाचला. घटनेची माहिती मिळताच ग्रामस्थांनी घटनास्थळी धाव घेतली. बाजार समितीचे उपसभापती पी ए पाटील, सरपंच, उपसरपंच व इतर गावातील ग्रामस्थ जमा झाले. ही घटना पी ए पाटील यांनी आमदार किशोर पाटील यांना कळवली. त्यांनी जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांना याबाबत सांगून वन खात्याशी संपर्क केला. या महिलेला त्वरित चाळीसगाव येथील शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले. पाटील यांनी तेथील वैद्यकीय अधिकारी कळमकर यांच्याशी संपर्क केला. त्यामुळे महिला तातडीने उपचार मिळाले. यात जीवघेण्या घटनेने शेतकरी मात्र धास्तावले आहेत. हा परिसर जंगलमय असल्याने या ठिकाणी बिबट्याचा वावर हा जास्त असतो. त्यामुळे वन विभागाने पिंजरा लावावा अशी मागणी होत आहे.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.